सकाळी सकाळी गुड मॉर्निंग. हे बघा, सकाळी डब्यासाठी मी काय बनवते, तर टिफिनसाठी आज बनवायचं चाललं होतं वांग्याची भाजी, ते पण सिम्पलमध्ये. हे बघा, वांगे कापले होते, साडेपाच वाजले होते पहाटेचे आणि मी स्वयंपाक करत होते पटापटा उठून. हे बघा, शेंगदाण्याचं कूट रात्री म्हणजे तयार नव्हतं करून ठेवलं, तर तसंच मी केले आज भाजी. तर हे बघा, मस्त टमाटर वगैरे लाल झालं, त्याच्यात सगळे आपले नित्यनेमाचे मसाले टाकले, कांदा मसाला, मिरची पावडर, अजून गरम मसाला थोडंसं, हळद, धना पावडर वगैरे टाकले. त्याच्यानंतर मस्त हलवून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यात टाकले मी वांगे कापून ठेवलेले होते. हे तुम्हाला तर माहिती आहे, एका हातात मोबाईल असतं त्यामुळं मला जास्त काही एवढं दाखवता येत नाही. तर हे बघा, वांगे टाकले आणि परतून घेत होते मी. त्याच्यानंतर मस्तपैकी परतून घेतले, त्यानंतर मीठ टाकले आणि त्याच्यानंतर परत एकदा परतून घेतले, म्हणजे नाही का सगळीकडं मीठ लागलं का नाही चेक करण्यासाठी. त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकले, सुक्कं करायचं होतं पण थोडं रस्सा पाहिजे होता म्हणून काय केलं, थोडंसंच पाणी टाकले, जास्त नाही टाकलं, कारण बाकीचं शेंगदाण्याचं कूट वगैरे नव्हतं ना त्यासाठी. त्याच्यानंतर झाकण मारले, शिजतं का नाही बघितलं तर शिजत होतं मस्तपैकी. तर परत झाकण मारले आणि त्याच्यानंतर परत ब उघडून बघितलं तर ऑलमोस्ट वांग्याची भाजी झाली होती तयार आपली. आणि त्याच्यानंतर हे बघा, मस्त झाली का नाही भाजी, छान होते, असं काय नाही, सिंपल एक नंबर भाजी होती. आणि त्याच्यानंतर चहा ठेवला होता, ब्लॅक टी. सकाळी सकाळी आम्ही ब्लॅक टी पितो तुम्हाला. हे बघा, पाऊस चालू आहे आमच्या इथं, सारखंच पाऊस येते आमच्या इथं, म्हणजे पुण्यात आहे ना एवढं पाऊस आहे ना काय सांगायलाच नको. पाऊस येते आणि प्लस परत ऊन पडते बरं का. तर हाय मित्रांनो, गुड नाही गुड आफ्टरनून नाही, हां सॉरी गुड आफ्टरनून. साडेबारा वाजले. तर आत्ता मी बघा भेंडीची भाजी केलेली आहे, म्हणजे दुपारचं बरं का. हे बघा, भेंडीची भाजी ऑलमोस्ट शिजत आहे. तुम्हाला एक सोप्या पद्धतीत आहे ना मी कारल्याची भाजी सांगते. हे बघा, दोन कारले घेते, म्हणजे हे बघा आतपाव घेतले, पण ते तीन आले होते, मी म्हणलं नको मला दोनच पाहिजे, कारण कोणच खात नाही कारलं, मी एकटीच खाणार आहे, तर मी दोनच घेतले, बास झालं म्हटलं. हे बघा, तर एकदम सोप्या पद्धतीत आपण त्याची भाजी तुम्हाला दाखवते आणि कडूही लागणार नाही आणि कुणीही खाऊ शकतो. चला तर मग स्टार्ट करू. तर हे बघा, हे कारल्याचं कापून घ्यायचं, पाठीमागचं पुढचं, आणि असं एक चीर पाडून घ्यायचं कारल्याचं. हे वरचं काढलं तरी चालेल तुम्हाला जर आवडत नसेल, पण मला हे आवडतं म्हणून मी ठेवणार आहे. हे बघा, इतकं छान होते ना याची भाजी, खूप छान होते. हे सगळं काढून घ्यायचं. तर भेंडी शिजते आपली. हे बघा, भेंडीत काहीच नाही, आज सिंपल पद्धतीने भेंडी केले मी. फक्त मसाला वापरून, कांदा टोमॅटो काहीच काहीच वापरलं नाही. तर हे पण कारल्याचं मी काढून घेते बिया, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, किती टोटल चार मिरच्या घेतल्या मी आणि ते आपण कट करून घेऊ. खूप सोपी पद्धत,
हे काप ना इकडचं.
खूप सोपी पद्धत आहे. हे बघा, टोटल चार मिरच्या घेतल्या. हे बघा, तर हे बघा, मिरची, लसूण आणि मीठ.
चवीपुरतं.
हम्म आता बघा मी काय करते. एवढंच तीन वस्तू लागणार आहे आपल्याला. हे मीठ आहे ना आतून सगळीकडं चोळून घ्यायचं. हे मिरच्या मीठ चोळून झालं ना, हे बघा, ह्या मिरच्या टाकायच्या आणि थोडंसं लसूण टाकायचं.
त्याच्या
अख्खे लसूण टाकलं तरी चालेल. आता हे चार मिरच्या आहेत म्हणून हे बघा एवढं बघितलं का? ओके. आता हे दुसरं कारलं तर हे खाली ठेवते. ते मीठ परत याला चोळून घेते. खूप सिंपल रेसिपी आहे, कुणी करू शकतं. आता हे उरलेले एवढं मिरच्या ह्याच्यात टाकते, लसूण पण टाकते. म्हणजे आपल्याला माहिती आहे का, तळून झालं ना ते मिरच्या पण खाऊ शकतो आणि लसूण पण खाऊ शकतो.
त्याला नसून खायचं त्यांनी काढून
हम्म काढून नुसतं कारलं खाऊ शकता तुम्ही. हे बघा, झालं का? पुढचा प्रोसेसच सांगते तुम्हाला मी. तर एक पळीभर तेल टाकले मी आणि काय करायचंय फक्त हे बघा, एवढा दाखव.
त्याच्यात सोडायचं तेलामध्ये.
हम्म नाही, याच्यावर झाकण मारायचं.
पलटी करायचं त्याला.
हम्म. असं म्हणजे आता ह्या साईडनी भाजून घ्यायचं. आणि मिरची असते ना, उडतंय म्हणून काय करायचं, ताट झाकायचं.
गॅस चालू.
हम्म. तर बघू आपण. हम्म. तर मस्त वास येतोय मिरची आणि लसूणचं. तर फायनली शिजले. हे बघा कसं.
त्या बाहेर पडले.
हम्म, पाहू शकता. जवळ नका कसं. ते बघा, झाली आपले कारल्याची भाजी. गॅस बंद करते.
त्याला पण.
हम्म. तर हे बघा, आपण मिरची पण खाऊ शकतो आणि लसूण पण खाऊ शकतो.
मम्मी खाऊन दाखवते.
लय गरम आहे.
आत्ताच काढली.
हम्म. पण अजिबात कडू नाही लागणार. छान लागते. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, कशा बरोबर पण खाऊ शकता तुम्ही. लय गरम आहे. <laughs> कशी वाटली आजची रेसिपी सांगा मला. चला तर बाय.
चला तर बाय बाय, टाटा.